हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि आता सकाळी आंघोळ तेन आवरून चहा नाश्ता करून आम्ही चाललेलो आहे बाहेर. ते कुठं म्हणजे रेशन आणायला. म्हणजे यांचं रेशन कार्डमध्ये नाव डिलीट झालं होतं, म्हणजे नाव बसवलेलं ते डिलीट झालं होतं. ते 2-3 दिवस बाबांनी विजापूरला जाऊन ते करून आणलेलं आहे. ते नाव बसवायचं आहे इथं बाबा. आणि सगळंच चाललेलं आहे, कारण त्यांचं नाही म्हटलं तर माझं येते, म्हणूनच आम्ही इथं आलेलो आहे रेशन आणायला. मग रेशन आणलो आम्ही, घरला आलेलो आहे आता. आणि तवर पाणी आलं होतं, म्हणजे लाईट पण आलेलं. आणि इथं बाबांनी बघा इकडं बाहेर पाणी सोडलेलं आहे, कारण तिथं पण सारवायचं आहे. त्यामुळं पहिलं पाणी सोडून ते घट्ट बसते पाणी सोडल्यावर, म्हणून ते पाईप लावून पाणी सोडायला लागलं. आणि 2-3 दिवस असं जरा वाळायला सोडायचं, मग नंतर शेणानं सारवायचं ते पण. म्हणून इकडं बाबांनी पाणी सोडायला लागलं आहे. आणि अजून स्वयंपाक पण करायचा आहे. आणि आज स्वयंपाक काय, बटाटूची आमटी करतो आणि कारण वेळ झालेला आहे थोडा, आमटी आणि चार चपात्या तेवढंच करायचं आहे, कारण सकाळी नाश्ता करूनच गेलतो आम्ही. एवढं करून मग जेवण अजून काम आहे. इकडं बघा पूर्ण पाणी मारलेलं आहे, एवढं चिखल केलेलं आहे बाबांनी, म्हणजे ते घट्ट बसतंय 2 दिवस ते वाळल्यानंतर. आणि इकडं कुकरला बटाटा टाकलेला आहे, इकडं आमटी पण केलेलं आहे बघा. आणि आता जेवायचं आहे. आणि हे जेवण मग धुणं भांडी आवरतो. इकडं धुणं भांडी सगळं काम आवरलेलं आहे, जेवण पण झालं आमचं. आणि इकडं बघा बाबांनी काय करायला लागलं, मग ते काम आता आम्ही करूया. इकडे बघा मी तूर हे करायला लागले, तूरचे मळणी करायला लागलो आहे आम्ही, कारण मशीन ते जास्त असलं तर ते मशीन येतं आहे. आणि हे आम्ही थोडं काढलं होतं परवा, ते पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. ते काढलेलं होतं, ते असं हातानं करायचं म्हणून बाबा म्हटले तेवढं काढून घेऊया. मग इकडं आम्ही करायला लागलो आहे. आणि ते काठी घेतलेलं आहे, ते त्याच्यावर असं आपटल्यावर त्यातला डाळ निघते. बघा थोडं थोडं घेऊन असं करायचं म्हणून बाबांनी आम्हाला सांगितलं होतं, मला तसंच करायला लागलं. थोडं थोडं घेऊन ते डाळ सगळं निघलेलं आहे खाली आणि वरचं सालपट ते काढून मग वरचं डाळ आहे ते सूप घेऊन मग असं वाऱ्याला बघा डाळ कसा निघलेला आहे खाली. वारा कसा सुटतंय तसं सुपातून हे करायचं आहे. आता मी करतो बघा कसं ते.
तूर डाळ बघा कसं निघलेलं आहे त्यातलं. आणि हे कसं करायचं ते सगळं काय येत नाही, मला माहीत नव्हतं. बाबांनी सांगितलं एक काठी घे आणि मग असं त्यावरती आपट, मग ते डाळ निघते आणि सालपट बाजूला होते म्हटल्यावर ते वरच्या वरचं सालपट ते बाबांनी काढून ठेवावं लागलं बाजूला. आणि सुपातनं घेऊन असं वाऱ्याला उभारून ते खाली हे कर, मग ते डाळ पडते आणि त्यातलं सालपट वाऱ्यानं तिकडं उडून जातं म्हटलं असं करायला लागले बघा. मग डाळ ते खाली बघा, डाळ कसं मस्त निघलेलं आहे त्यातलं. हे काम मी पहिल्यांदाच करतोय, कारण कसं ते आमच्या माहेरात आई करायची, ज्वारी त्यानं आणलेलं आणि ज्वारी काढायला जात होती. मग ते ज्वारी तेव्हा काय कणसं देत होते मग ज्वारीचे, मग ते असं आपटून काढत होती. ते जरा बघितलं होतं मी, तसंच इकडं मी केलं आणि ते छान मस्त डाळ निघलेलं आहे बघा. आणि झालं आहे आता हे पूर्ण डाळ सगळं निघलेलं आहे. आणि नंतर ते आणि परत जरा सुपानं हे करून घ्यायचं, ते वरचं वरचं काय बघा मस्त डाळ निघलेलं आहे तूरचं डाळ. आणि इकडे जेवण सगळं बाबा काम आवरलं, बाबा पण झोपलेले आहेत, मी पण झोपलो जरा. आणि आता वाजले 4 वाजलेलं आहे. चहा पिऊन आम्ही वरच्या रानात चाललेलो आहे, ज्वारीच्या रानात. आम्ही दवाखान्यापासून आल्यापासून गेलोच नव्हतं, म्हणून ह्यांनी म्हटले सावकाश जाऊन येऊया चल म्हणून. मग तिथं येता येता जळण पण घेऊन येऊया म्हटले त्यांनी. मग मी इकडं कुऱ्हाड घेतलेला आहे. ज्वारीच्या रानात आलेला आहे बघा आम्ही. ज्वारीला कणसं झालेलं आहे ज्वारीचे बघा इकडं. खरं ज्वारीचं रान बघून खूप वाईट वाटलं, आणि कारण का म्हणजे थोडंसं चांगलं आहे, बाकीचे सगळं वाळलेलं आहेत आणि ज्वारी काय व्यवस्थित आलेलं नाही. आम्ही म्हणत होतो पहिलं आलो होतो तेव्हा किती भारी आलेलं, मग घरात खायला तर होते जेवढं वर्षभर होईल तेवढं. मग एवढं आम्ही इकडं बघायला लागलो तेवढंच आहे आणि बाकीचे सगळं तिकडं वाळलेलं आहे ते पण दाखवलेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. इकडं बघा हे तेवढंच चांगलं आहे. आणि इकडं वरचं रानात येऊन बसलेलं आहे आम्ही. इकडं बघा हे ज्वारी सगळं ज्वारी वाळलेलं आहे आणि बघून खूप वाईट वाटतंय, कारण किती चांगलं आलेलं असं का झालं म्हणून ह्यानी पण फिरवून बघायला लागल्यात. पोटापुरतं तर होईल, वर्षभर वर्षातलं वर्षात ज्वारी होईल म्हणून आम्ही तेवढं आशा ठेवलं होतं. मग ते बी नाही, तेवढं तर येतं काय काय माहीत नाही, म्हणून ह्यांनी पण लई म्हणजे हे करत होते. दोघांना लई वाईट वाटलं हे बघून. हे बघा पूर्ण वाळलेलं आहे, हे आता काढायलाच पाहिजे. बघा ज्वारीचे रान पूर्ण वाळलेलं आहे.
आणि इकडं बघा, येताना आम्हाला काय मिळालं, मोरपीस आणि लाकडं घेतलं आणि चाललेलं आहे आता घरला. मी झाडून घेतलेलं आहे. आणि इकडं घरला चाललेलं आहे आता. इकडं बघा, भांडी पण पडलेलं आहेत, तर भांडी घासून घेतो. आता वाजले 6 वाजलेलं आहे. भांडी घासून घेतलं आणि देवा लावलं आणि आता स्वयंपाक करतो. स्वयंपाक जरा काय करायचं आहे ते एक रेसिपी आहे. इकडं बघा, बटाटा उकडून घेतलेला आहे आणि हे खिसणीनं खिसून घेतो, मग बारीक होतंय. मग मी तेवढंच आलू पराठा करायचं म्हटलं, काय तर जरा रेसिपीचं म्हणावं म्हणून एक करा लागलो आहे. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण आणि जिरं आणि चवी जरा असं मीठ टाकलेलं आहे. मग हे मसाला बारीक करून घेतो. खलबत्तामध्ये मस्त बारीक झालेला आहे. हे बघा, म्हणजे थोडंसं बटाटा म्हणजे 3 बटाटा घातलेला आहे, तेवढंच होते, 2-2 येते मग खायला. आणि इकडे गॅसवर कढई ठेवलेला आहे, त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तेलामध्ये भाजून घेतो. आणि ते मसाला केलेला ते तेलामध्ये भाजून घेतो. आणि अर्धा चमचा हळद टाकलेला आहे. मीठ कसं ते मिरचीचं मध्ये टाकलेलं आहे, म्हणून मीठ टाकणार नाही आता. तिकडे बारीक केलेला बटाटा त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित भाजून घेतो. इकडं मस्त बटाट्याचं सारण तयार झालेलं आहे. आलू पराठा करणार आहे आज. इकडे गव्हाचं पीठ पण मळून ठेवलेलं आहे. पीठ मळून ठेवले, आपण चपातीला कसं पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घ्यायचं. आणि इकडे बटाट्याचा गोळा पण तयार करून घेतलेला आहे. आणि इकडे लाटा लागलो पराठा. आणि एक असं छोटं बारकं लाटून घेतलेलं आहे आणि ते असं मध्ये ठेवून आपण मोदकला कसं भरतो तसं भरून आणि एक असं भरून घ्यायचं सारण बटाटोचं. आणि जास्त झालेलं पीठ काढून घेतलेलं आहे आणि इकडे एक लाटून घेतो.
ಸನಿ ಸನಿ ಇದ್ರ ಸಾಕು.
इकडे मस्त पराठा तयार झालेला आहे आणि इकडे ह्यांना पण दिलं खायला. आणि गरम गरम खाल्ल्यानं ते असं टेस्ट लागतंय. मी छोटं छोटंच केलेलं आहे.
मस्त आलू पराठा तयार झालेला आहे. आणि प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. तुमचं सपोर्टचं खूप गरज आहे मला. मस्त आलू पराठा तयार झालेला आहे. हे बघा. आणि इकडं खायला दिलेलं आहे त्यांना पण. ते बाबा ह्यांनी इकडं खाल्लेलं आहेत गरम गरम. चला या जेवायला तुम्ही पण. आणि इकडे जेवण जरा बसलेलं आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.